आपल्यातले लोक जे 35 वर्ष साहेबांबरोबर होते, नेते होते, मंत्रिपद दिली, मोठी मोठी पदं दिली आणि आता कुठं जाऊन बसले? भाजप बरोबर. आणि हे जे पाणी थांबू, हे करू, ते करू जे काही लोक म्हणतायत, त्यांना मला एवढं सांगायचंय, सत्ता आमची येणार आहे त्यावेळेस तुम्ही अजिबात आता बघा तुमचं काय करतो आम्ही. त्यांच्यावर जर कारवाई तुम्ही खोटी करत असाल, याद राखा 2024 ला आमचं विचाराचं सरकार येत आहे आणि आमच्या विचाराचं सरकार आलं तर त्यांना आम्ही तिथं सोडणार नाही.
आपण पाहत आहात जन क्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जन क्रांती वार्ता.
काही लोकांना धमक्या दिल्या जातात, डिप्या काढल्या जातात, पोलिसांकडनं धमक्या दिल्या जातात, पाणी येणार नाही, आता जे पाणी येतं ते आम्ही बंद करू. मला इथं असणाऱ्या सर्व लोकांना सांगायचे, धमक्या देणाऱ्या लोकांना उत्तर आपण महाविकास आघाडी सरकार आलं ना 2024ला तेव्हा 100% त्या लोकांना तिथं उत्तर देऊ. पण पाण्यावर तुमचा अधिकार आहे, लाईटीवर तुमचा अधिकार आहे आणि ज्या काही सुविधा सरकारकडनं मिळतात त्याच्यावर तुमच्या सगळ्यांचा अधिकार आहे. आणि ह्या लाभार्थी गँग तुम्हाला कितीही काही सांगितलं तरी तुमच्या ह्या सगळ्या ज्या शासनाच्या सेवा असतात त्या तुमच्यापासून कुणीही काढून घेऊ शकत नाही. आणि काढून घेण्याचा प्रयत्न जर केला आणि तिथं आंदोलन करण्याचा विचार आला तर हजारोच्या संख्येमध्ये सामान्य कार्यकर्ते म्हणून आपण तिथं राहूच. पण त्या कार्यकर्त्यामध्ये आम्ही आणि सुप्रियाताई सुद्धा 100% आणि युंगेंद्र सुद्धा तिथे 100% असेल असा शब्द या ठिकाणी देतो. अहो, भाजप असं एक पार्टी आहे, ते काय करतं, लोकनेत्याला जवळ करतं आणि संपून टाकतं. पवार साहेब या वयामध्ये लोक वय काढतात ना, 84 वयामध्ये 50 ते 60 सभा आदरणीय पवार साहेब अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तिथं घेणार आहेत. त्यामुळे पवार साहेब या मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंचा प्रचार करण्यासाठी तिथं नसणार आहेत. मग प्रचार कोणी करायचा आहे? कोणी करायचा आहे? आणि ताईंच्या विरोधात जो पक्ष आहे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहे ते फक्त आणि फक्त बारामती मतदारसंघामध्ये बसून राहणार आहेत. आता त्यांचं साहेबांचं वय काढतात, ते बाहेर न जाता फक्त आपल्याच या मतदारसंघामध्ये तंबू ठोकून तिथं राहणार आहेत. आणि काय करणार तर मलिदा गँगला जवळ करून मलिदा गँगच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना धमकवणार आहेत. त्यामुळे साहेबांना बाहेर पाठवायचं का प्रचाराला? कारण सत्ता जर आणायची असेल तर एक फक्त खासदार निवडून नाही आणायचा, एक तर 4-0 करायचं, म्हणजे आपल्या विरोधात आपला विचार सोडून जे कोणी गेलेत त्यांचा जो कुठला पक्ष असेल त्यांना 0 खासदार हे मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्याच बरोबर भाजप जे शेतकरी विरोधात आहे, युवा विरोधात आहे, सामान्य लोकांच्या विरोधात आहे, त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या पैलवानाला इथं न ठेवता आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरवायचं का नाही फिरवायचं?
मग साहेब जर बाहेर जाणार असेल तर जबाबदारी आपल्या सर्वांना घ्यावी लागेल. मी पदाधिकाऱ्यांना विचारतो, तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का? आता कार्यकर्त्यांना, नागरिकांना विचारतो, तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का? माझ्या माता भगिनी इथं आहे, जे काय पेट्रोल आणि गॅसचे रेट वाढलेले आहेत, बदला आपल्याला घ्यायचा का नाही घ्यायचा? कालच्या सभेमध्ये काय मोठी सभा झाली त्यांची, लांब लांब खुर्च्या ठेवाव्या लागल्या, जाऊ द्या, त्याचं काय मी म्हणत नाही. आणि काल सभेमध्ये सर्व बोलत असताना मोदींच्या विरुद्ध राहुल गांधी अशी काहीतरी ती लढाई असे म्हणतात. 2014ला तुम्ही टीव्ही बघा, मोबाईल बघा, काही बघा, त्याच्यावर हवा कोणाची होती? कोणाची होती हवा? होती ना. मग 2019ला सुद्धा हवा होती. लोक काय म्हणले, एकदा निवडून दिलं, अजून एकदा निवडून देऊ. मग परत चर्चा 2019ला सुरू झाली की चला फिर एक बार मोदी सरकार, आणि जे काय असेल ते. आता तशी परिस्थिती आहे का? आता कुठेतरी तुम्हाला काय ऐकू येतंय का? ते म्हणतात भावनिक करू नका. आम्ही थोडी भावनिक करतोय, तुम्हीच कुठेतरी भावनिक करण्याचा एक विषय करताय. काही दिवसांपूर्वी पवार साहेबांचं एक स्टेटमेंट होतं, ते तुम्ही वेडवाकडं करून त्याचा वेगळा अर्थ तुम्ही काढायला लागला. मी तुम्हा सर्वांना विचारतो की कुटुंब म्हणून जर आपण सर्वजण एकत्रित असू आणि राजकीय दृष्टिकोनातून या बाबतीत बोलायचं झालं, आपण जर पुरोगामी विचार आजपर्यंत जपला असेल, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपला असेल आणि राजकीय दृष्टिकोनातून हा जर आपला कुटुंबाचा विचार असेल आणि या विचाराला सोडून ठराविक 2-3 लोक जर बाजूला होत असतील, प्रतिगामी नाही तर भाजपचा विचार जर स्वीकारत असतील, तर राजकीय दृष्टिकोनातून जे पलीकडे गेलेले लोक आहेत ते आपले का बाहेरचे आहेत? तुम्ही सांगा मला. मग पवार साहेबांचं हेच म्हणणं होतं, बारामतीच्या लोकांनी, या महाराष्ट्राच्या लोकांनी आतापर्यंत कुठला विचार जपला असेल तो आहे पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. आणि भाजपाचा विचार कुठला, तो प्रतिगामी विचार. आपल्यातले लोक जे 35 वर्ष साहेबांबरोबर होते, नेते होते, मंत्रिपद दिली, मोठी मोठी पदं दिली, विकास जर केला असेल तर साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांनी केला. आणि आता कुठं जाऊन बसलेत? भाजप बरोबर. मग राजकीय दृष्टिकोनातून ते वेगळेच झाले ना. मग या शब्दाला तुम्ही कुठेतरी बदलताय आणि मग कुठेतरी एक वातावरण वेगळं करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि हे करत असताना तुम्ही काय उदाहरण देताय? द्रौपदीचं उदाहरण. अहो, महाभारत याचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? तुम्ही द्रौपदीचं उदाहरण दिलं ते चुकीचं तिथं दिलेलं आहे. सर्वात उत्कृष्ट उदाहरण पतिप्रथेचं जर कुठलं असेल तर ते द्रौपदी आहे. आणि त्यांची लाज वाचवण्यासाठी श्रीकृष्ण स्वतः तिथं तिथं आले होते, हे सगळ्यांना माहिती आहे.
त्यामुळे तुम्ही उदाहरण देत असता महाभारताचं उदाहरण तिथं दिलं, त्या उदाहरणामध्ये अजून एक उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा, ज्याला श्री हनुमान रायाचा सुद्धा आशीर्वाद आहे, तो म्हणजे निष्ठा. की तर कौरव विरुद्ध पांडव झालं होतं, कौरवाकडे मोठी सेना तिथं होती आणि आज ह्यांच्याकडे मोठी सेना आहे नेत्यांची. आपल्याकडे काय आहे तर निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. विजय कोणाचा झाला होता? विजय कोणाचा झाला होता? मग विचाराचाच झाला होता ना. रामायणाच्या बाबतीत बोलायचं झालं तरी रावणाकडे मोठी सेना होती, मोठी ताकद होती, महिलाचा अवमान त्यांनी केला आणि कोणाला तिथं त्यांना कोणाच्या विरोधात ते लढले? सामान्यच लोक ना. आणि विजय कोणाचा झाला? निष्ठेचा झाला. त्यामुळे हनुमान राया आशीर्वाद कोणाला देणार? निष्ठावंतांना देणार. त्यामुळे हेच आपल्या सर्वांना सांगायचं. आणि नंतरच्या काळामध्ये कुठलंही इलेक्शन आलं त्या बाबतीत आपण सर्वजण हे निश्चिंत राहावा, आपण सर्वजण तुमच्या बरोबर आहोत आणि एकत्रित आपण ही लढाई जिंकूच. पण त्याच्यानंतर विधानसभा असेल, त्यानंतर कुठलीही इलेक्शन असेल की इथं असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी हे आम्ही सर्वजण कार्यकर्ते म्हणून तुमच्या पाठीमागे भक्कमपणे तिथं उभं राहू असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आणि हे जे पाणी थांबू, हे करू, ते करू जे काही लोक म्हणतायत त्यांना मला एवढंच सांगायचंय, सत्ता आमची येणार आहे त्यावेळेस तुम्ही अजिबात आता बघा तुमचं काय करतो आम्ही. आणि राहिला प्रश्न अधिकाऱ्यांचा, पोलीस अधिकाऱ्यांचा, सगळेच तसे असं मी म्हणत नाही, पण पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा मी विनंती करायची की आमच्या कार्यकर्त्यांना चूक नसताना सुद्धा जर तुम्ही त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असाल, त्यांच्यावर जर कारवाई तुम्ही खोटी करत असाल, याद राखा 2024 ला आमचं विचाराचं सरकार येतंय आणि आमच्या विचाराचं सरकार आलं तर त्यांना आम्ही तिथं सोडणार नाही. त्यामुळे या निष्ठेच्या लढाईमध्ये, विचाराच्या लढाईमध्ये शेवट शेवट जाता जाता तुम्ही सर्वजण आपापलं बूथ आणि आपापलं गाव हे नक्कीच राखणार का? तिथं जर कुणी आपलं बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथं करत असेल लाभार्थी गँग पैकी नाही तर मलिदा गँग पैकी, तर तुम्ही एकत्रित येऊन बूथचं तिथं काळजी घेणार का? गावाची काळजी घेणार का? आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर लढायला तुम्ही तयार आहात का? सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 5 पर्यंत त्या बूथवर जर कुणी मनमानी नाही तर दडपशाही करण्याचा प्रयत्न करत असेल तर तिथं तुम्ही सुप्रियाताईंच्या वतीने लढायला तयार आहात का? आणि शेवट परत एकदा विचारतो, साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्रात फिरायला गेलं पाहिजे का? त्यामुळे साहेब बाहेर जाणार आहेत आणि आपल्या विचार अनेक खासदार निवडून आणणार आहेत. काही नेते फक्त बारामतीत बसणार आहे आणि बारामतीत जे नेते बसणार आहेत त्यांना तिथं कोण त्यांच्या पुढे लढणार आहे? तर आमचे हे सामान्य कार्यकर्ते तिथं लढणार आहेत. कारण का विचार बदललेला नेत्याबद्दलचा विषय नाही, पण विचार बदलण्याचा विषय आहे आणि विचार हा आमच्या सर्वांसाठी महत्वाचा आहे. एवढंच या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय. आणि हे इलेक्शन पवार साहेब विरुद्ध भाजप आहे, म्हणजे प्रत्येक गावातून आपल्याला कमीत कमी 40% मतदान हे सुप्रियाताईंच्या बाजूने वाढवायचंय आणि ते तुम्ही सर्वजण वाढवाल असा विश्वास इथं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.